नांदगाव खंडेश्वर नगर पंचायतीने म्हाडाच्या जागेलाच कचरा डेपो बनविले आहे. म्हाडाच्या जागेत असलेल्या कचऱ्याला आग लागल्याने सर्वत्र विषारी धुरांचे लोट पसरून प्रदूषणात भर पडली आहे. चांदूर रेल्वे मार्गावर महाराष्ट्र हाऊसिंग डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या राखीव असलेल्या हा कचरा डेपो जागेवरच करण्यात आला आहे. कचरा डेपो गावातील मुख्य आठवडी बाजाराला लागून आहे. त्यामुळे यातील बराचसा कचरा हवा आणि वादळाच्या तडाख्याने बाजारात पसरतो. बाजूला स्मशानभूमी आहे, तर दुसऱ्या बाजूला नांदगाव खंडेश्वराचे प्रसिद्ध खंडेश्वर संस्थान हे ऐतिहासिक मंदिर आहे. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला नागरी वस्ती आहे. हवेमुळे हाच कचरा नागरिकांच्या घरात शिरतो. त्यामुळे आरोग्यविषयक अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. संपूर्ण गावाचा कचरा या ठिकाणी गोळा केला जात असल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरत आहे. या दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना देखील या कचरा डेपोचा त्रास होतो आहे. त्यामुळे हा कचरा डेपो दूरवर इतर ठिकाणी हलविण्यात यावा, तसेच कचऱ्यावर प्रक्रिया करणारी यंत्रणा उभारण्यात यावी. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला होणारा धोका टळेल, नगरपंचायतीचे उत्पन्न वाढेल. त्यामुळे हा कचरा डेपो त्वरित हटवून कचऱ्यावर प्रक्रिया करणारा उद्योग उभारण्यात यावा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.